नमस्कार, मी सुभाष म्हस्के, मुख्य संपादक पैठण न्यूज. आज आपण पैठण पंचायत समितीमध्ये दिलेल्या पत्रावर कसे अधिकारी दरंग करतात या बाबतीत आज आपण पैठण पंचायत समितीची पोलखोल करणार आहोत. त्या अगोदर सर्वप्रथम आपण अधिकाऱ्याला विनंती करू की पैठण तालुक्यामध्ये चाललेला भ्रष्टाचार कशा प्रकारे अधिकारी दाबण्याचा प्रयत्न करतात याचं हे ताथ उदाहरण मी आपल्यासमोर मांडत आहे. तरी पैठण लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकाचे आपण सर्वप्रथम स्वागत करत आहे. बघा, आपण अगोदर त्यांच्या वरिष्ठ कार्यकर्त्याला विनंती करू की या प्रकरणावर त्वरित कारवाई करा. माननीय ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब, त्यानंतर राज्यमंत्री ग्रामविकास पंचायत राज विभाग योगेश कदम साहेब, संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट साहेब, त्यानंतर जिल्हा परिषदेचे अधिकारी माननीय श्री अंकित साहेब, प्रकल्प संचालक अशोक शिरसे साहेब, पैठण पंचायत समिती प्रफुल्ल कुमार बनसोडे प्रशासकीय अधिकारी. आपल्या काळामध्ये पंचायत समिती कसे भ्रष्टाचार प्रकरणे दाबले जाते याचं एक ताथ उदाहरण आहे आपल्यासमोर. मी आता सर्वप्रथम आपणास विनंती करतो, हे पत्र बघा. हे पत्र दिलं आपण दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा ग्राम ग्रामविकास यंत्रणा छत्रपती संभाजीनगर. तुम्ही पत्र बघू शकता. बघा, हे पत्र दिलं आपण. या पत्राची तारीख आहे बघा सात दहा अकरा दोन हजार पंचवीस. हे पत्र दिलं होतं आपण जिल्हा जिल्हा ग्रामविकास यंत्रणा छत्रपती संभाजीनगर येथे पारुंडी प्रकरणी जे घरकुल बोगस घरकुल झाले या प्रकरणी हे पत्र आहे. या पारुंडी गावामध्ये खूप असे काही लोक आहेत की त्यांनी घरं बांधले नाही आणि जुन्या घराच पैसे काढून घेतले. त्यापैकी मी याच्या अगोदर सांगितलं होतं की यामध्ये भाऊसाहेब मुंडे आला, तसे बरेचसे लोक आहेत त्याच्यामध्ये. आणि आता मी लाईव्ह टाकल्यानंतर हे ते हे कामं चालू करू आले, परंतु डेटाबेसवरल्या तारखा बदलू शकत नाही. रोजगार सेवकांनी कशा प्रकारे कसे बिल ऑनलाईन केले हे तर बदलू शकत नाही. त्यानंतर पारुंडी गावामध्ये काही अशा विहिरी आहेत की त्या खांदल्याच नाही आणि पैसे उचलून घेतले, तसे सुद्धा मी नेटवर पुरावे टाकले आहेत.
त्याचा सर्वांचं नाव घेणे शक्य नाही. त्यानंतर आपण ते दुसरं जे पत्र दिलं होतं, दुसरं पत्र दिलं आपण ते दिलं होतं दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी. ते सुद्धा पत्र मी आपल्याला दाखवू शकतो. ते पत्र दिलं आपण उपजिल्हाधिकारी कार्यकारी रोह्या छत्रपती संभाजीनगर इथं आपण या पत्रात उल्लेख केला होता, शंकर लक्ष्मण थोरे यांनी कशा प्रकारे शासनाला लुटलं, हा ग्रामपंचायत सदस्य असताना याला अधिकार काय होता पैसे काढायचा, जॉब कार्ड कसे काय जोडले, या प्रकरणी आपण हे पत्र दिलं होतं. हे बघा, हे ते पत्र, या पत्रावर वरिष्ठ कार्यालयात हे पत्र दाबलं होतं. त्यानंतर आपण डबल कार्यालयात जाऊन सनी डबल हे पत्र तिथून लावी करून हे पत्र बाहेर काढलं. तर ते पत्र त्यांना दिलं होतं बघा एकोणीस तारखेला, एकोणीस अकरा दोन हजार पंचवीसला पंचायत समितीला पत्र आलेलं आहे. ते त्याचे आपल्याकडे पुरावे सुद्धा आहेत. एकोणीस अकरा दोन हजार पंचवीसला ते पत्र पंचायत समितीला इश्यू झालेलं आहे. आणि ज्यावेळेस मी पंचायत ते म्हणे आमच्याकडे पत्रच आलं नाही, अधिकारी सांगता आमच्याकडे पत्र आलं नाही. त्या टायमाला मी त्यांना त्याची पीडीएफ दाखवली, तर ते दाखवलं होतं पीडीएफ आपण त्या नंबरला मागितलं होतं आपल्या त्यांनी संपत अवचलमन ते पीडीएफ दिलं आपण पंधरा बारा दोन हजार पंचवीस रोजी ठीक बारा वाजून वीस मिनिटांनी, सॉरी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी आपण त्यांच्या व्हॉट्सअपला पत्र टाकलं होतं. त्यानंतर आपण त्यांना विनंती केली की या प्रकारे कारवाई करा, परंतु कारवाई झाली नाही. त्यानंतर आम्ही आठ दिवसापूर्वी परत पंचायत समितीला गेलो असता पंधरा बाराला आपण डबल पत्र दिलं तिथं की शासन परिपत्रक क्रमांक रोह्या दोन हजार तेवीस प्रकल्प क्रमांक एकोणपन्नास रोह्या टू ऑब्लिक दिनांक पंधरा मे दोन हजार तेवीस रोजी पाळुंडी गावामध्ये ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे कामे झाले त्या कामाची आपला व्हिडिओ शूटिंग पंचनामा पाहिजे. या बाबतीत आपण बीडीओला पत्र दिलेलं आहे, पंचायत समितीला पत्र पाहू शकता तुम्ही. परंतु हे पत्र दाबण्याचा प्रयत्न हे अधिकारी लोक करीत आहेत. मग हे पत्र दबतं कोणाच्या आशीर्वादाने काय आहे, पण हे पत्र दबून देत नाही. अधिकारी ड्युट्या घालते ना, अधिकारी आम्ही लावी धरणार. या बाबतीमध्ये शंकर थोरणे कसा भ्रष्टाचार केला, कशा प्रकारे शासनाला लुटलं, ग्रामपंचायत हद्दीमध्ये किती कामं झाले, ग्रामसेवकने कोणते कोणते गावं लुटले. आता या प्रकारे ओपन करायचं झालं तर या गावामध्ये वानखेडे ग्रामसभा आहे, यांना आपण या अगोदर एक पत्र दिलं होतं की शंकर लक्ष्मण थोरे, पवन बबनराव लांडे, पोलीस कॉन्स्टेबल राव आव्हाड यांनी इतर लोकांनी माझ्या अत्याचार करून मला पाळुंडी गावातलं घर विकायला लावलं होतं. घरासुद्धा पुरावे मी दिले होते, परंतु हे प्रकरण वरिष्ठ स्तरावर दाबले जाते. मग याच्या पाठीमागं कोण आहे?
या शोधण्याचं काम सध्या आमचे युद्ध पातळीवर काम चालू आहे. कालच माझा पुण्याचा दौरा झाला. काल आम्ही या बाबतीत चर्चा केली. हे प्रकरण आपण एवढं आसानीने दबून देणार नाही. या प्रकरणामध्ये पारुंडी गावामध्ये ज्या विहिरी झाल्या त्या विहिरीच बांधल्या नाहीत आणि खात्यावर पैसे उचलले, असे काही माझ्याकडे त्याचे ऑनलाईन पुरावे हाती लागले आहेत. परत दुसराही पुरावा आपल्या हाती असा लागतोय की ग्रामपंचायत पारुंडी हद्दीमध्ये जे लोकेशनचे फोटो घेतले ते सिटीमध्ये मिळतात. देवगाव ओपन केलं ते देवगावमध्ये सुद्धा हाच प्रकार आहे. देवगावमध्ये जे देवगाव आहे पैठण तालुक्यामध्ये, त्या देवगावमध्ये जे समजा कामं झालेत आणि जे लोकेशन फोटो जोडले पंचायत राजवर, ते फोटो तिथे मिळतच नाहीत. ते फोटो काही बॅसला मिळतात आडूळचे, काही सरकारला मिळते सिटीतले, संभाजीनगरचे, असा प्रकार इथं चाललेला आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की भ्रष्टाचार अधिकाऱ्यामुळं पैठण पंचायत समिती बदनाम होऊ राहिली, तरी बदनाम न करता अधिकाऱ्याने त्वरित कारवाई करावी दोषीवर. मग तो सरपंच असू, इंजिनियर असू, कोणता अधिकारी असू, त्याच्यावर त्वरित कारवाई होणे गरजेचे आहे. या बाबतीमध्ये आपण पत्र दिलं होतं. या पत्रात सुद्धा आपले दोन तीन पत्र पारुंडी पंचायतमध्ये ग्रामपंचायतला पेंटिंग आहे. मग हे पत्र दाबतो कोण, हा मोठा प्रश्न आहे. आता हे सुद्धा आपण आपल्याकडे ठोस पुरावा आपण डायरेक्ट नाव घेणार आहेत. मग तो कोण आमदार असू, खासदार असू, माजी आमदार असू, दहा वर्षाचा आमदार असू, मागील आपण जो पण आपल्या हाती पुरावा तो पण आपण नाव घेत नाही. त्याची युद्धपात आम्ही काम करते, आमची टीम काम करणार आहे. आणि आपल्या आता उद्या सोमवारी पुण्याहून एक टीम येऊ राहिली, त्या टीमवर आपण पूर्ण पैठण तालुका लाईव्ह करणार आहोत. तरी जनतेला माझी विनंती आहे की ज्या गावामध्ये असे काही ग्रामपंचायत हद्दीमध्ये भ्रष्टाचार झाले त्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट करावा. आपला नंबर मीडियावर दाखल आहे. गंभीर पुरावे असेल तर मला कॉल करा, आपण ओपन करू. मग तो ग्रामसेवक असू, सरपंच असू, आपण त्याची पर्वा करणार नाही, पण आपण ओपन करणार म्हणजे करणार. पैठण पंचायत समितीमध्ये जर वारंवार चक्रा मारून जर समजा काम होत नाही, जर मीडियावाल्याचे जर असे प्रकरण दाबते त्यांचं सामान्याचे काय हाल असतील हे जनतेने ओळखून घ्यावं. आणि पैठण तालुक्यात जो काय भ्रष्टाचार असेल त्या लोकांनी बिनधास्त न संकोच करता माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, त्यांना पूर्ण साथ दिला जाईल. मग कोणता गाव असू ते पारुंडी पैठण तालुक्यामध्ये पुरावे असेल तर मला कॉल करा, आपली मदत केली जाईल. या बाबतीत आपण हे पत्र आपलं जिल्हाधिकाऱ्याचं जे पत्र आलं उपजिल्हाधिकाऱ्याचा रोह्यामधून पत्र आलं तर चौकशीला एकोणीस सप्टेंबर एकोणीस सॉरी एकोणीस अकराला पत्र आलं आहे. हे सुद्धा पत्र आपल्याला उपलब्ध आहे. हे दिलं पहा रुपेश शिनगारे साहेब यांनी चौकशीला पत्र दिलं आहे, परंतु पैठण पंचायत पत्र दाबल्या जात आहे. याच्या पाठीमागे कोण आहे? जनतेने याच्यावर आवाज उठावा, जनतेने सहकार्य करा. आपण तुमच्या पाठीशी उभा राहू. आपण पैठण तालुक्यातला भ्रष्टाचार मोडीत काढू. या बाबतीत आपण दारूवर सुद्धा आवाज उठवला होता, परंतु काही कारणास्तव मी परत लाईव्ह येऊ शकलो नाही. आता उद्या दोन दिवसात आपण मंत्रालयामध्ये या प्रकाराच्या बाबतीत जाणार आहोत. आपण पूर्ण मग ते जिथे जिथे भ्रष्टाचार असेल त्या प्रकारचे पुरावे आपण तिथे मंत्रालयात देणार आहोत. परंतु पारुंडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये काही लोक मला धमक्या देऊ राहिले, परंतु त्या धमक्याला मी भीत नाही. धमक्या द्यायचे लोक आहेत ते हेच लोक आहेत ज्यांनी कामं केले नाहीत, पैसे उचलून खाल्ले. याच्यामध्ये रोजगार सेवक जिम्मेदार आहे, स्थानिक इंजिनियर जिम्मेदार आहे. इंजिनियरने यांनी हातमिळवणी केली. जिथं एक लाख वीस हजारचं घर आलंय तिथं पंधरा पंधरा हजार रुपये त्या वाटण्या केल्यात आणि त्या वाटण्या करून सण यांनी विभागण्या केल्यात सगळ्यामध्ये आणि त्या व्यक्तीला घर दिले. त्याचे उदाहरणार्थ इथं आता मी बसलो, हे माझं घर आहे, हे माझं घर पूर्ण कंप्लीट आहे. बाजूला फोटो घ्यायचा, माझ्या घराचा फोटो काढायचा, बिल काढायचा, असा प्रकार पारुंडीमध्ये झालेला आहे. आणि आता माझ्या धास्तीने यांनी बरेचसे कामं चालू केले गावामध्ये. कोणी विटा आणून राहिले, कोणी कोणी बिस्मिट करून राहिले, परंतु लोकेशन फोटो बदलू शकत नाही. याचे माझ्याकडे संपूर्ण पुरावे आहे. आणि जर स्थानिक इंजिनियर फोटो बदलाचा प्रयत्न केला तर चारशे वीस मध्ये जाणार, याची नोंद घ्यावी. पूर्ण पा पारुंडी पारुंडीच नाही, पुरा पैठण तालुक्यामधले माझ्याकडे लावी आहे. कोणत्या गावामध्ये कोणत्या ग्रामसेवकाने कुठं लावी केला, कुठं कोणता फोटो घेतला, कोणत्या गावात किती घरं झाले, कोणत्या गावात कोणाकोणाला घरं दिलेत, कोणाचे बोगस फोटो काढलेत, पंचायत राजला जोडलेत, हे सगळे संपूर्ण पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहेत. जर काही खाडा खुडकायचा प्रयत्न केला अधिकाऱ्यांनी तर हे चारशे जाणार, याची यांनी नोंद घ्यावी आणि त्वरित माझ्या पत्रावर कारवाई करावी ही मी आज विनंती करतो. मी या अगोदर सुद्धा सरपंचांना सांगितलं होतं की तुम्ही मला गावातून पुरावे द्या, मला बाहेर काढायचे पुरावे द्या, परंतु हे सगळे गावातले एक असते, बाहेरच्या माणसात तिथं काही चलत नाही. यामुळे यांनी आपल्याला अत्याचार केला. यामुळे आपण हे संपूर्ण गाव पण केलं. आणि हेच नाही तर आपण आता याच्या अगोदर सगळं पूर्ण भ्रष्टाचार पण करणार. पाच वर्षामध्ये कुठं काम झालं, उदाहरणार्थ पैठण तालुक्यामध्ये जे गाव झाले पंधरा त्या गावामधून जे कामं झाले त्याचे असे काही बिलं काढले की अर्धे कामं केलेत आणि बिलं काढून घेतलेत. आज सुद्धा आपल्याकडे भरपूर पुरावे आहेत. मग ते पारुंडी असू, राजगाव दांडगा असू, खातगाव असू, असे बरेचसे गावाचे आपल्याकडे पुरावे आहेत. त्यामुळे अधिकाऱ्यांनी आता खाडाखोड करायचा प्रयत्न करू नये. अधिकाऱ्यांनी त्वरित कारवाई करावा, आमचा अर्ज दाबू नये, आमचं एवढंच म्हणणं आहे. नमस्कार.